काय झालं? उठा म्हणजे.
माहीला आलंय. गालफुगी आली माहीला आमच्या. पैसे आहेत, राहू दे राहू दे राहू दे. आहेत क्या ग, आहेत की तो आहेत तर.
होय, ए, कशासाठी फोडायला लागली का?
तुझ्या मला पैसे नाहीत म्हणून.
ही बघ ताप किती आलाय बघ बघ.
गाल बघू, गाल बघू, गाल सुचलाय का बघू तिकडून. गाल गाल फुगे आली या.
सर्दी झाली का? होय का? ए, सर्दी झाली का? हा.
नको फोडू ग बाळा माही, नको.
ए, कशाला फोडती? काय काम आहे तुझं?
आहेत की पैसे.
कशासाठी फोडायची? थांब, मला सांग कशासाठी फोडायला लागली?
मम्मीला ती म्हणते मम्मीला बी घेऊन चला. ए अग
कशासाठी?
मी येते येते, ठेव मग.
इंजेक्शन घ्यायचं.
हा घेते, ठेव.
हा, सर्दी झाली ना मग? मग
सर्दी नाही तिला, तापच आहे फक्त. बघू तिकडचा गाल किती सुजलाय.
काय झाले नाकात?
काय करावं, आमच्या सगळ्यांच्या मागं दवाखानाच लागलाय. सगळ्यांच्या म्हणायला नाही, आम्ही दोघीच लय पडलोय आजारी सारखं, म्हणजे आमचं चालूच झालंय. थंड तर मरणाची वाजायला लागली मला तर.
काप की.
नको कापू बाई, मी येते दवाखान्यात, नको कापू, राहू दे. माही लागली.
चल मग.
हा हा आवरायचं. माही लागली गाला फोडायला तिचा, म्हणती तू चल दवाखान्यात. आता मला 4-5 दिवस झालं दुखणं आलं या, पण मी पण गेले नाही दवाखान्यात, कारण की माहीला गालफुगी आली, माहीला ताप येतोय सारखा, तिला रक्त कमी आहे. डॉक्टर म्हणतात ॲडमिट करून घ्या.
बाबा, खोकल्याची गोळी कोणची आहे त्याच्यातली? खोकल्याची.
ही तर 2 दिवसच गेलं.
रात्री गोळ्या खाल्ल्या होत्या का तू?
खाल्ली आहे का नाही गं?
आ हा.
गोळी खाल्ली का नाही?
मग ताप कस काय आला तुला?
त्याच्यातला तापाची गोळीच ना.
तापाची गोळी
तापाची गोळीच नाही त्याच्यात, तापीची दिलेली.
असणार की, ताप मिक्स असतो.
मिक्स असेल. आम्ही रात्री पहाटे 3:30 वाजेपर्यंत माहीन मी जागच होतो, आम्ही दोघी पण.
2 वाजता 3 वाजता मला दुखत होतं, तो ती केलं दंड लागला होता.
माझा चुकून हात लागला तिला, ती लागलं तिचं गालफुगी दुखाय. बघू बाय, गालफुगी दाखव. हो का आमच्या माईची गालफुगी, एक गालफुगी आले, फुगली आज.
फुगली.
कसली झोप नाही तिला, ताप आली म्हणून मला झोप नाही.
पप्पाची बी फुगली हो.
मला पण घाल बघित आली ना.
बघू तुला.
मला नाही बाय आलं.
तुला बी आली.
तिला रात्रभर ताप होती. तिच्या तापीमुळं मला काही झोप नाही आली. गोळ्याचं पिचुंड उशालाच घेऊन झोपले होते. तिला चारत होते गोळी, तापीची चारली गोळी तिला घरात होते ते.
पाणी प्यायचं, ताण लागली.
हां, पाणी प्यायचं वे, दात घासून ये, गरम पाणी करू, दात घासून ये. तिच्यामुळं मला पण झोप नाही कसलीच. वाटायचं बाया निम्या रातचं काय हे होतंय काय नाही. मी पण जागी. मला तर 2 दिवस झालं कसलीच झोप लागा नाही, कसलीच. रात्रीची असं झोपलं की खोकला येतोय, झोपलं की खोकला येतोय.
मला बी किती वाजेपर्यंत? 11 वाजते 1पर्यंत खोकला होता.
आणि उठून बसलं का नाही खोकला जातोय, आणि असं झोपलं का नाही की <coughs> उबळ येते खोकल्याची नुसती, ठॉय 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 ठॉय. कसं बी झोपा, झोपलं की खोकल्याची उबळ येते. काय झालंय काय की मला वाटतं या थोडंसं बरं झाल्यावर वातावरण बदलाय जावं काय की कुठंतरी. कालच निघालो होतो आम्ही, पण म्हणलं नको बाय आपल्यामुळं त्यांना बी त्रास उगाच. गावाकडं चाललो होतो कालच. आणि माईचं असं आहे, माझं असलं आहे, उगं ती परत म्हणायची आमच्याकडं
मोबाईल घेऊन हो.
दुखण्याचीच बरी आली का आमच्याकडं, सगळीच दुखणे आल्यावरच आम्ही आमच्याकडे येतात म्हणत्यान. म्हणून मग आम्ही काल कॅन्सल केलं जायचं, काल गेलोच नाही. म्हणलं नको बाबा त्रास द्यायला, आहे का नाही कुणाला, आपला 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 त्रास काढलेला बरा. हा काय थोडा नॉर्मल त्रास आहे म्हणून आम्ही गेलोच नाही. नाहीतर आम्ही काल म्हणजे काल शनिवारी जायला लागलो होतो. आज रविवारचा दिवस आहे. होय हो. या काही इथं झोपलं बी मोठंच वाटत नाही, काय माहिती काय झालं या. म्हणजे त्यांना म्हणलं, ती म्हणतात तू चल, म्हणलं मला नको, माझं म्हणजे कसं आहे माझ्या गोळ्या बिळ्या खाल्ल्या का नाही माझं राहील. माहीलाच फक्त न्यायची, माहीची ताप उतर नाही म्हणून. गालफुगीमुळं बी आला असेल तिला दुखणं, काय सांगता येत नाही. तिची दाढ बी दुखती या, गालफुगी बी आली, त्या माईला सगळं गाठून आलं या. 8 आणि 4 दिवसालाच दवाखान्यात आहे, है ना.
2 दिवस झाले की दवाखाना चालू काय येत झाले की येत.
ही तर वैतागूनच गेल्यात आहे माहीचं पप्पा.
चल चल चल, आपण चल दोघं चल चल सलाईन लाव दवाखान्यात चल लवकर, सकाळ सकाळ परत लय गर्दी पडती.
तर बघा आता पोहे केलं खायला. माहीला नको म्हणलं होतं पोहे, पण ती म्हणते मला पोहे खायचे. पोहे खायला लागलं दुखायला लागलं ती. असं पातळ शिरा बिरा असं देऊ का शिरा करून पातळ? हां होय का बाय, शिरा देऊ का करून? भाताची पेज ही खीर.
खेळ नाही आवडत.
तिला खीर तर अजिबात नाही आवडत, गोड तर तिला नकोच आहे. तिकड
दूध आणि चपातीचा भुगा.
चालतंय की,
दुधानं ताप वाढतो.
दुधानं ताप वाढतो.